आणि दुर्दैवाची गोष्ट आहे की बहुजन समाजाचा मंत्री असलेले आणखी दीपक केसरकर त्याची भलामण करतात हे तर मला अतिशय दुःखदायक वाटतं आणि फक्त तो जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाड हे सगळं सुरू सगळ्यांचाच विरोध आहे आणि या मनुस्मृतीने जे आहे त्याच्यामध्ये जे सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये महिलांच्या बाबतीमध्ये म्हणजे उच्चवर्णीय असतील किंवा दुसरे असतील सगळ्यांच्या बाबतीत अतिशय हाजण्याचं लिखाण आहे अतिशय अपमानास्पद असं लिखाण आहे सगळ्या प्रकारचे अधिकार शिक्षणापासून सगळे अधिकार त्यांना नाकाव आणि अनेक गोष्टी अने अने त्याच्यामध्ये एकच गोष्ट नाही आणि म्हणून महात्मा फुलांनी सुद्धा त्या मनुस्मृतीच्या विरोधामध्ये भाष्य केलं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी ती मनुस्मृती उजाळली याच्यामध्ये मराठा मराठी अनुवाद सुद्धा केलेला आहे वेदशास्त्र संपन्न विष्णू पंत विष्णुशास्त्री बापट वाचा त्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे मराठी नाही संस्कृत आपल्याला तर आणि त्याच्यातून स्पष्ट दिसत आहे की हे अतिशय त्याज्य हा सगळं काही नोटी जे काही लिहिलेलं आहे ते आहे आणि या मनुस्मृती मेघा तिथी सर्वज्ञ नारायण कुल्लक भट राघवानंद सरस्वती नंदन रामचंद्र गोविंदराज श्री माधवाचार्य धरणीधर श्रीधर स्वामी ऋचिदत्त विश्वरू भोजदेव भारुची असे चौदा महापंडितांनी जे आहे त्याच्यावर टीका केलेली आहे अतिशय अभ्यास करून आचार्य नरहर कुरुंगकर डॉक्टर प्रदीप गोखले डॉक्टर आह साळुंके वदंत आनंद कौशल्यायन यांनी सुद्धा याचा विरोध केलेला आहे आणि निषेध केलेला आहे या सगळ्या गोष्टीचा मला काही कळत नाही की आता अचानक हे सगळं आणायचं काय आवश्यकता आहे आणि दोन श्लोक फार चांगले आहेत मला पण चंचू प्रवेश पाहिजे कशाला ज्ञानेश्वराचे शोक चांगले नाही आहेत का तुमच्याकडे तुकारामाचे नाही आहे संत तुकारामाचे अनेक संतांचे आहेत कबीरांपासून सगळ्यांचे आहेत ही गोष्ट लोकांना नको आहे त्याचा चंचू प्रवेश का करायचा आपण त्याच्या पाठीमागे काय चाललेलं आहे हे शोधलं पाहिजे आणि दुर्दैवाची गोष्ट आहे की बहुजन समाजाचा मंत्री असलेले आणखी दीपक केसरकर त्याची भलामण करतात हे तर मला अतिशय दुःखदायक वाटतं मी तर या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो आम्ही त्याला विरोधसुद्धा करणार आमच्या प पक्षाच्या मिटिंगमध्ये सुद्धा मी सांगितलं आम्ही त्याला विरोध करणार समता परिषदेच्या माध्यमातून सुद्धा आम्ही त्याला विरोध करणार समता परिषदेच्या प्रत्येक रॅलीमध्ये आम्ही हा मनुष्यमती जे कार्यक्रम केलेला आहे हे आपल्याला तुम्ही माहिती असेल पाहून घ्या तुम्ही आणि आता सुद्धा आम्ही तो करू प्रश्न पाहिला तो दुसरा की या आपल्या जितेंद्र आव्हाड असं आहे जितेंद्र आव्हाड एका चांग चांगल्या भावनेने तिथे गेले काही झाले असेल काही झालं असेल पण त्यांची भावना चांगली होती की मनुष्यमृती जाळली पाहिजे त्याच्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका नाही परंतु चुकून त्यांनी जे आहे बाळा बाबासाहेबांचा फोटो असलेले जे काही पुरुषच होते त्याच्या आणखी काय होतं मला काही कळत दिसत नाही अजून पण त्याने फाडलं असं आणि ते चित्र तिकडे लोकांच्या समोर केलं फाडलं काय आहे ते पण पाहिलं नाही त्यांनी आणि सगळ्यांनी जे तसंच त्याचं अनुकरण केलं पण त्यांनी माफी माफीसुद्धा मागितली मला असं वाटतं की त्यांची भावना जी आहेत आपण लक्षात घेतली पाहिजे तेव्हा ते, ते आपल्या आमच्या विरोधी पक्षातले आहेत म्हणून त्यांना त्याच्यावर टीका करण्यात अर्थ नाही आणि त्यामुळं जे आहे हा मूळ मुद्दा जो आहे की आम्हाला मनुष्यमृतीचं जे आहे चंचू प्रवेश नको आहे शिक्षणामध्ये हा फोकस दूर होईल आणि फक्त तो जितेंद्र आव्हाड जितेंद्र आवाड जितेंद्र आव्हाड हे सगळं सुरू होईल आणि म्हणून माझे आपल्या सगळ्यांना जे आहेत बहुजन समाजातले आणि या मनुस्मृतीला विरोध करणारे जेवढे म्हणून आहेत दलित समाजाचे असतील आदिवासी असतील ओबीसी असतील मराठा असतील ब्राह्मण समाजातले असतील महिला सगळ्या टोटल या सगळ्यांनी जे आहे या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे की मनुस्मृतीचा चंचू प्रवेश शालेय शिक्षणात नको बाकी तर जे आहे नाहीतर आपण भलत्याच ठिकाणी जे आपला फोकस डायव्हर्ट होईल राज्यभरामध्ये